आणि यानंतर बातम्या आहे थेट कोल्हापुरातून. केंद्रीय मंत्री अमित शहा आज कोल्हापूरचा दौरा करतायत आणि या दौऱ्यामध्ये ते पश्चिम महाराष्ट्रातल्या प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात पुन्हा भाजपची ताकद वाढावी आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त उमेदवार निवडून यावे यासाठी ते मार्गदर्शन करणार आहेत. तर या मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर तयारीचा आढावा आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांनी घेतलाय, बघूयात सविस्तर.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज कोल्हापुरामध्ये अमित शहा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. याची तयारी पूर्ण झालेली आहे. मी सध्या कोल्हापुरातल्या महासैनिक दरबार परिसरात आहे. या ठिकाणी आज सायंकाळी भारतीय जनता पार्टीने आयोजित केलेल्या या प्रमुख पदाधिकाऱ्यांचा मेळावा पार पडतोय. विशेष कोल्हापूर जिल्हा तसंच पश्चिम महाराष्ट्रातल्या जे प्रमुख नेते आहेत, भाजपाचे जे नेते आहेत ते या मेळाव्याला येणार आहेत आणि या मेळाव्याची पाहणी करण्यासाठी सध्या मंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार धनंजय महाडिक हे या परिसरात पोहोचलेले आहेत. केंद्रीय मंत्री अमित शहा आज कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. आज संध्याकाळी ते या मेळाव्याच्या ठिकाणी येणार आहेत आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना संबोधित करणार आहेत. तसंच पश्चिम महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कशा पद्धतीनं सीट्स वाढतील याच्यावर सुद्धा उहापोह करण्यात येणार आहे. कॅमेरामन सचिन सावंत सोबत मी रणजित माजगावकर, Saam TV, Kolhapur.